solapur महानगरपालिकेच्या मालमत्ता कर विभागात एक मोठा आर्थिक गैरव्यवहार उघडकीस आला आहे. नागरिकांनी जमा केलेल्या लाखो रुपयांचा मालमत्ता कर मनपाच्या खात्यात जमा झाला नसल्याने मोठी खळबळ उडाली आहे. या गंभीर प्रकारामुळे शेकडो मिळकतदारांची फसवणूक झाल्याचे स्पष्ट झाले असून मनपा आयुक्त आक्रमक झाले आहेत. त्यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ कारवाईचा दणका दिला आहे. कराची रक्कम गायब, पुन्हा नोटिसा, नागरिकांमध्ये संतापाची लाट. मिळालेल्या माहितीनुसार solapur शहरातील अनेक मिळकतदारांनी प्रामाणिकपणे भरलेला मालमत्ता कर महानगरपालिकेच्या संबंधित खात्यात पोहोचलाच नाही. धक्कादायक बाब म्हणजे ही रक्कम गायब झाल्याचे समोर आले आहे. या गैरव्यवहारामुळे महापालिकेच्या आर्थिक व्यवस्थापनावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. याहून अधिक धक्कादायक म्हणजे ज्या नागरिकांनी कर भरला आहे त्यांना पुन्हा कर भरण्याबाबतच्या नोटिसा प्राप्त झाल्या आहेत. यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड संतापाची लाट उसळली आहे. आम्ही कर भरला असताना आम्हाला पुन्हा पैसे भरण्यास सांगणे ही निव्वळ फसवणूक आहे, अशा संतप्त प्रतिक्रिया नागरिक देत आहेत. आयुक्तांकडून चौकशीचे आदेश, दोषींवर कठोर कारवाई अटळ. या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेत मनपा आयुक्तांनी तात्काळ चौकशीचे आदेश दिले आहेत. या गैरव्यवहारामागे कोण आहेत आणि ही रक्कम नेमकी कुठे गेली याचा कसून शोध घेण्यात येत आहे. दोषी आढळणाऱ्याला कोणत्याही अधिकाऱ्याला किंवा कर्मचाऱ्याला सोडले जाणार नाही, त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल असे आयुक्तांनी स्पष्ट केलं आहे. नागरिकांना आवाहन करण्यात येते की केवळ अधिकृत मार्गानेच कर भरा. या फसवणुकीच्या प्रकारानंतर महानगरपालिका प्रशासनाने नागरिकांना एक महत्त्वाचं आवाहन केले आहे. मालमत्ता कर भरताना केवळ मनपाच्या अधिकृत पोर्टलचा वापर करावा किंवा बँकेतच कर जमा करावा असे सांगण्यात आले आहे. कोणत्याही अनधिकृत व्यक्तीकडे कर जमा करू नये असे आवाहनही करण्यात आले आहे. याशिवाय ज्या नागरिकांची फसवणूक झाली आहे त्यांनी तात्काळ महापालिकेकडे किंवा पोलिसात तक्रार दाखल करण्याचे आवाहनही प्रशासनाने केले आहे. मनपाच्या विश्वासार्हतेला तडा, नागरिकांचा रोष वाढला. या मोठ्या गैरव्यवहारामुळे solapur महानगरपालिकेच्या विश्वासार्हतेला मोठा तडा गेला आहे. प्रशासनावर आणि विशेषतः मालमत्ता कर विभागावर नागरिकांचा रोष वाढला आहे. या प्रकरणाच्या पुढील तपासाकडे आता सर्वांचे लक्ष लागले असून दोषींना लवकरच शिक्षा होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.